नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अभिनय क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या चंदा बेलेकर यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही या व्यासपीठावर आलात त्यासाठी तुमचं खूप सहर्ष स्वागत.
आभारी आहे.
आता तुम्ही सामाजिक कार्य सुद्धा करता तसंच अभिनय क्षेत्रात सुद्धा काम करता, तर अभिनय क्षेत्राची सुरुवात कशी झाली?
अभिनय क्षेत्राची सुरुवात एक आवड म्हणून झाली आणि जनतेला आपल्याला काय संदेश द्यायचा असतो, प्रत्येकापर्यंत आपण पोचू शकत नाही, त्या ह्याच्यातून आपण देऊ शकतो.
तर मग
त्यामुळं मी
अभिनय क्षेत्रात काम करताय, त्याबरोबर सामाजिक क्षेत्रात सुद्धा कार्य करताय, तर काय सांगाल याबद्दल?
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय, त्यामुळं समाजासाठी जास्तीत जास्त माझ्या परीने जेवढे प्रयत्न करतात तेवढे मी करते. म्हणजे जेणेकरून HIVग्रस्त मुलं असतील, विधवा महिला असतील किंवा कुपोषित बालक, त्यांच्यासाठी मी काम करते.
अभिनय क्षेत्र म्हटलं की आपल्याला चंदेरी दुनिया वाटते, तर त्या क्षेत्रातील अनुभव काय होता, कसा होता?
एक चंदेरी दुनिया हे आपण फक्त बाहेरचं जग बघून हे करतो, पण नाही, खूप छान आहे हे क्षेत्र आणि नक्कीच तिथं खूप छान छान गोष्टी शिकायला मिळतात आणि अनुभव पण खूप छान छान येतात. की आपल्याला वाटतं की नाही बाबा किती ह्यांचं आयुष्य किती छान असेल, पण तसं नसतंय. प्रत्येक गोष्टीला स्ट्रगल हे करायलाच लागतंय. त्यामुळं कुठंतरी आपल्याला उंचीवर पोचण्यासाठी थोडे कष्ट हे घ्यायलाच लागतात.
मग आता तुम्ही सामाजिक कार्य करता आणि अभिनय क्षेत्रात सुद्धा काम करता, तर हे दोन्ही करत असताना कुटुंबाचं प्रोत्साहन कसं होतं?
नाही, माझ्या कुटुंबाकडून नक्कीच मला खूप छान साथ मिळते. म्हणजे माझी मुलं असतील किंवा मिस्टर असतील, त्यांनी खूप मला सपोर्ट करतात. त्यामुळं मी हे दोन्ही क्षेत्र सांभाळू शकते. कारण असं वाटतं की म्हणजे तारेवरची कसरत असते हे सगळं सांभाळणं, पण घरातलं इतकं मला म्हणजे प्रोत्साहन मिळतंय, त्यामुळे मला हे सगळं करताना खूप छान वाटतं. आणि शेवटी आपल्याला आवड ज्या क्षेत्रात असते ते करताना नक्कीच आपल्याला तिथे प्रोत्साहन असतंच आणि आवड असल्यामुळं छानही वाटतं.
प्रोत्साहन असतंच. मग आता ते अभिनय क्षेत्रामध्ये काम करताना अनेक भूमिका तुम्ही साकारल्या असतील, तर त्यामध्ये कोणती भूमिका ही जास्त प्रभावी पडली आणि आयुष्यात बदल झाले त्या भूमिकेमुळं?
नाही, भूमिका प्रभावी पडली म्हणण्यापेक्षा ज्या भूमिका आवडत गेल्या त्या मी करत गेले. अजून असं नाही की प्रभाव कुठल्या तरी भूमिकेचा पडावा, अशा बऱ्याच आहेत. कारण हे असं काय म्हणतो आपली हाव जी असते ती आपली कधी संपत नसते की आपल्याला हे नाही आज केलं तर ठीक आहे, तर उद्या ते करायचं.
संपत नाही.
त्यामुळं अशी कुठलीच भूमिका नाही आहे, ज्या केल्या त्या चांगल्याच आजपर्यंत केलेल्या आहेत आणि इथून पुढे पण नक्कीच.
मग अभिनय क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःला कुठं पाहता भविष्यात?
नाही, भविष्यात कुठं पाहणं किंवा आपलं स्थान कोण आपण ठरवणं हे मला तेवढं योग्य वाटत नाही आहे. प्रत्येकजणच प्रत्येक ठिकाणी योग्य असतोय आणि मला असं वाटतंय की अजून स्थान आपण हे करू शकत नाही, पण आहे, मी आता समाधानी आहे आणि समाधान हे महत्त्वाचं असतं.
हो, म्हणजे काम करत म्हणजे आपलं कामच हे आपलं स्थान ठरवतं,
कामच आपलं स्थान ठरवतं आणि आपण समाधानी आहे हे महत्त्वाचं असतं.
हे महत्वाचं. तर आता हे दोन्ही क्षेत्रामध्ये अनेक अनुभव येतात, चांगले वाईट. मग असा कोणता अनुभव आहे जो विसरू शकत नाही तुम्ही दोन्ही क्षेत्रातील?
नाही, आजपर्यंत वाईट अनुभव असे कुठले आलेले नाहीत, पण चांगले आलेत आणि जे अनुभव आलेत त्यातून मी खूप काही शिकून गेले. सामाजिक कार्य करताना मला आधीपासूनच म्हणजे आईकडून मिळालेलं हे बाळकडून म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. आणि ह्यामध्ये काम करताना मला समाधान असं हे वाटलं की ज्या विधवा बायका आहेत, म्हणजे ज्यावेळेस जे घरेलू कामगार होते, म्हणजे 50 ते 60 वर्षापर्यंत त्यांना एक सन्मानधन म्हणून मिळायचं आणि मला खरंच तो अभिमान वाटतो आणि तो चांगला अनुभव आहे. मी 100 महिलांना जवळजवळ 10,000 रुपयाचे प्रत्येकीला चेक देऊ शकले शासनाकडून. म्हणजे त्या बायका कसं उठायचं, काम करायचं, परत घरी जायचं, असं बाहेर काय चाललंय हे त्यांना माहीत नसायचं.
हम्म.
मग तिथपर्यंत जाऊन ते सगळं मी अभ्यासून त्यांचे फॉर्म स्वतः बसून म्हणजे भरले स्वतः, काही लिहिता वाचता येत नाही त्या महिलांना, त्यांचे फॉर्म स्वतः मी भरले आणि त्या प्रत्येकीला 10-10 हजार मिळवून दिले.
हम्म.
हा एक खूप चांगला अनुभव, म्हणजे अनुभव पण आणि समाधान पण मला मिळालं.
सामाजिक कार्यामध्ये तुम्ही महिलांसाठी कार्य जास्त करता, तर आतापर्यंत कोणकोणती कार्य केली?
आतापर्यंत मी जे घरेलू कामगार आहेत 55 ते 60 वर्षाच्या महिला, त्यांच्यासाठी एक सन्मानधन म्हणून योजना होती. तर कसं असतं, ह्या महिला सकाळी उठायचं, लोकांच्या दुसऱ्यांच्या घरी कामाला जायचं, काम करायचं, परत येऊन घरात, त्यांना बाहेरच्या जगाची काही माहिती नसते. त्यामुळे त्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या तिथले मी फॉर्म आणून स्वतः वैयक्तिक बसून ते फॉर्म भरले आणि प्रत्येक जी महिला आहे म्हणजे 55 ते 60 वर्ष वयातली त्यांना सन्मानधन म्हणून प्रत्येकीला 100 बायकांना 10-10 हजारचा चेक मी दिला, जे शासनामार्फत होतं ते, पण त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं गरजेचं होतं, ते पोहोचवलं. परत संजय गांधी निराधार योजनेच्या समितीवर मी काम केलेलं आहे, त्या माध्यमातून पण मी बऱ्याच ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी काम केले. अपंग जे आपले बंधू भगिनी आहेत त्यांना पण ते मानधन मिळवून दिलेलं आहे आणि हे मानधन मिळवून देण्यात खूप समाधान वाटतं. त्यामुळे त्यांचं एक ते समाधान आणि आम्हाला पण एक समाधान असते की हे काम करताना.
हम्म.
तसंच संजय गांधी समितीवर मी काम केलेलं आहे, त्यामध्ये पण आपण ज्या विधवा महिला आहेत किंवा अपंग बंधू भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत त्या योजना आपण पोहोचवलेल्या आहेत.
हम्म. मग आता हे सगळं करत असताना ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
मी महिलांना एवढाच संदेश देईन की कुठेही महिलेने मागं पडू नये आणि बरोबर जाताना आपण आपल्या मैत्रिणींना बरोबर घेऊन जावं. हेवे दावे कुठेतरी मनात ठेवू नका, कारण आत्ता सध्या कसं झालंय, महिलाच एक महिलेचे शत्रू झाले. तसं न करता प्रत्येक महिलेमध्ये आपण स्वतःला पहिलं बघा आणि आपण तिच्यासाठी काय करू शकेल आणि त्या महिलेला जर का प्रोत्साहन मिळत नसेल तर तिला नक्की प्रोत्साहन द्या आणि प्रत्येक महिलाला पुढे घेऊन जायला, एवढंच मी सांगेन.
तुमचा हा संघर्षमय प्रवास सामाजिक क्षेत्रातला तसेच अभिनय क्षेत्रातला, नक्कीच तुम्ही खूप कष्ट केलेत म्हणून आज इथवर पोहोचलात. आज तुम्ही या व्यासपीठावर आलात त्यासाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद.